सर्वांना क्रांतिकारी जय भीम. भीम आर्मी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष दादासाहेब शिंदे आणि आमची भीम आर्मी फाउंडेशन संपूर्ण टीमच्या वतीने पहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाचं भारतीय संविधान लिहिलं, ज्यांनी या देशाला मान सन्मानाने जीवन जगण्याचं अधिकार दिला, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आज आम्ही शांतीनगर स्मशानभूमी या ठिकाणी आलेलो आहोत. तर हा पुतळा पाहून इथे आम्हाला असं वाटतंय की हा पुतळा कुठल्या तरी इथल्या राजकीय धोरणातून इथल्या प्रस्थापितांनी हा पुतळा उभारण्याचं काम केलेलं आहे. आंबेडकरी जनता या पुतळा इथं असण्याला विरोध करत आहे. पहिलं या विषयाचा आम्ही जाहीर निषेध करतो. महामानव यांचा पुतळा इथे असल्या कारणाने स्मशानातला जो काही धूर आहे तो धूर इकडनं येऊन त्यांच्या मागणं त्यांच्या आवारातनं तो जात आहे आणि तो धूर गेल्यानंतर जी बाबासाहेबांची होणारी विटंबना आहे ती कुठेतरी आंबेडकरी जनतेची मनोबल खच्ची करण्यासारखं वाटते. आम्ही आज या सरकारला, या बीजेपी सत्ताधाऱ्यांना या माध्यमातून, या सोशल मीडियाच्या माध्यमातून आव्हान करतो, लवकरात लवकर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा एकतर स्मशानाच्या बाहेर गेटवर लावण्यात यावा, पण हितनं तो पुतळा हटवण्यात यावा, कारण बाबासाहेब आंबेडकरांची अवहेलना होत आहे. ती अवहेलना आम्ही कधीच कदापि सहन करणार नाही. इथे उल्हासनगर महानगरपालिका सौजन्य खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब, माजी राजेंद्र चौधरी साहेब, माननीय नगरसेवक उमपा यांच्या प्रयत्नातून हा पुतळा लावण्यात आलेला आहे. मला इथे सांगण्याचा हा इशारा देत आहे की एकनाथ शिंदे साहेब, की आपण याला परवानगी दिलीच कशी? आपल्याला माहीत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सन्मानाचा उच्च वर दर्जाचा आपल्याला अधिकार दिलेला आहे, तर तुम्ही याची शहानिशा न करता याला परवानगी दिली कशी? हा इथं उठणारा आमचा प्रश्न आहे. आमची एवढीच मागणी आहे की हा पुतळा इथनं लवकरात लवकर हटवण्यात यावा, अन्यथा भीम आर्मी फाउंडेशनतर्फे संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र प्रकारचं आंदोलन केलं जाईल. हा इशारा आम्ही या सोशल मीडियाच्या माध्यमातून देत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान.
आपण शांतीनगर स्मशानभूमीत आता आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा स्मशानभूमीत बसून या प्रस्थापितांनी तर चूक केलेलीच आहे, पण तुम्ही आवारातला जर परिसर बघितलात तर इथं आजूबाजूला जी येणारी आपली लोकं आहेत त्यांना बसायला एक देखील जागा नाही. इथं जे बेंचेस लावलेले आहेत ते सर्व तुटल्या फुटलेल्या दर्जात झालेले आहेत. आता अशी स्थिती झालेली आहे आणि इथला आजूबाजूचा परिसर पण अस्वच्छ आहे. जेणेकरून पुतळा जो बसवलेला आहे आजूबाजूचं सुशोभीकरण न करता, कुठल्या आजूबाजूची शहानिशा न करता, कुठलाही खर्च न करता फक्त नावाला पुतळा बसवलेला आहे. हा पुतळा तात्काळ हटवावा अशी भीम आर्मी संघटनेच्या माध्यमातून मी विनंती करतो. अन्यथा भीम आर्मी फाउंडेशन पुढे सतर्क आंदोलन करेल पूर्ण महाराष्ट्रभर. जय भीम.